सगळंच घ्या. 200 235 25 कंपनी.
शेगाव पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या शेगाव जिल्हा परिषद गटाचा निकाल जाहीर झाला आहे आणि शेगाव जिल्हा परिषद गटातील सर्वच मतदारांनी भारतीय जनता पार्टीच्या बहुजन हृदय सम्राट महाराष्ट्र राज्याचे नेते माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वावर असं भरघोस विश्वास ठेवून आणि भरघोस मताने आम्हा तिन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच प्रेम आमच्यावर यापुढील काळातही आपण ठेवावं अशी आशा व्यक्त करतो आणि यापुढे आम्ही 5 वर्षे अत्यंत जोमाने काम करून यापेक्षा जास्त मताधिक्यानं आम्ही पुढील निवडणुकीत सामोरं जाऊ एवढी धन्यवाद.